स्वागत आहे सर्वांचं या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण समाजकल्याण विभागातील जे पेपर झाले होते त्या पेपरमधील जे आतापर्यंत विचारण्यात आलेले प्रश्न आहेत ते प्रश्न सविस्तर स्पष्टीकरणासह या ठिकाणी पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तत्पूर्वी सर्वांनी व्हिडिओला लाईक करायचा आहे, शेअर करायचा आहे आणि ज्यांनी अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ओके, चला या ठिकाणी बघा, आजच्या या सेशनमधील आपला पहिला प्रश्न बघा, संविधानाच्या म्हणजे भारतीय संविधानाच्या कोणत्या अनुच्छेदाखाली समाजकल्याण कार्यक्रम राबवले जातात? बघा, भारतीय संविधानाच्या म्हणजे भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या अनुच्छेदाखाली, कलमाखाली जे आहे ते समाजकल्याण कार्यक्रम हे राबवले जातात असा प्रश्न विचारलेला आहे. बघा या ठिकाणी अनुच्छेद एकवीस, अनुच्छेद एकोणचाळीस, अनुच्छेद एक्केचाळीस आणि अनुच्छेद एकावन्न असे या ठिकाणी पर्याय दिलेले आहेत. बघा या ठिकाणी आपल्याला विद्यार्थी मित्रो समाजकल्याण कार्यक्रमासंदर्भात हा प्रश्न विचारलेला आहे. तर या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे तर अनुच्छेद एक्केचाळीस. ओके, बघा कलम एक्केचाळीसनुसार जे आहे तर समाजकल्याण कार्यक्रम हे राबवले जातात. त्याचं स्पष्टीकरण बघूया. पहा यानुसार काय आहे तर कलम एक्केचाळीसनुसार राज्याला शिक्षण, रोजगार आणि सार्वजनिक सहाय्य पुरवण्याची जबाबदारी आहे. बघा काय सांगते कलम एक्केचाळीस की राज्याला शिक्षण, रोजगार आणि सार्वजनिक सहाय्य पुरवण्याची जबाबदारी आहे आणि विशेषतः म्हटलं तर वृद्ध, अपंग आणि बेरोजगारांसाठी या सुविधा या ठिकाणी अंतर्भूत कराव्या लागतात. बघा या पद्धतीने जे आहे म्हणजेच या कलमानुसार काय आहे तर समाजकल्याण कार्यक्रम हा राबवला जात असतो. विद्यार्थी मित्रो बघा या अत्यंत महत्त्वपूर्ण हा प्रश्न होता. या ठिकाणी योजनावरती प्रश्न देखील आपल्याला बघायला मिळतात. त्याकरता काय करायचं आहे तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ओके, चला पुढील प्रश्न घेऊया. पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्राचे मार्टिन ल्युथर म्हणून कोणाला ओळखले जाते? बघा आपल्या राज्याचे मार्टिन ल्युथर म्हणून कोणाला ओळखले जाते? तर विद्यार्थी मित्रो या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? महात्मा फुले, दादोबा पद्र पांडुरंग तर्खडकर, गोपाळ गणेश आगरकर की बाबा पद्मनजी? तर विद्यार्थी मित्रो या प्रश्नाचं उत्तर आहे महात्मा फुले. पर्याय क्रमांक ए या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. महात्मा फुलेजी यांना जे आहे ते महाराष्ट्राचे मार्टिन ल्युथर म्हणून ओळखल्या जाते. बघा आता याचं विश्लेषण आपण पाहूया कशा पद्धतीनं. तर बघा विद्यार्थी मित्र स्पष्टीकरण जर बघतो म्हटलं आपण तर आपल्याला यामध्ये बघायला मिळेल की महात्मा फुले हे महाराष्ट्राचे मार्टिन ल्युथर म्हणून ओळखले जातात. ओके, कोण तर महात्मा ज्योतिबा फुले. तर आता बघा यामध्ये काय आहे, जसं की मार्टिन ल्युथर. ओके, बघा मार्टिन ल्युथर जे होते तर मार्टिन ल्युथरच्या बाबतीमध्ये आपल्याला बघायला मिळतं की मार्टिन ल्युथर यांनी ख्रिस्ती धर्मातील अन्यायकारक प्रथांविरुद्ध सुधारणा केल्या. तसेच महात्मा फुले यांनी भारतात विशेषतः महाराष्ट्रात सार्वजनिक सुधारणा घडवून आणण्यासाठी मोठे योगदान दिलेले आहे. त्यांनी स्त्री शिक्षण, जातीव्यवस्था निर्मूलन आणि शेतकऱ्यांच्या हक्कांसाठी लढा दिला. तर या सर्व कारणे बघा यांनी ही जी यांची कार्य आपल्या महाराष्ट्रामध्ये आहेत.
तर यामध्ये त्यांच्या प्रमुख कार्यामध्ये जर म्हटलं आपण तर विद्यार्थी मित्र, सावित्रीबाई फुले यांच्यासोबत मुलींसाठी पहिली शाळा सुरू करणे, सत्यशोधक समाजाची स्थापना, अस्पृश्यतेविरुद्ध लढा यामध्ये त्यांचा समावेश होता. आणि यामुळे महात्मा फुले यांना महाराष्ट्राचे मार्टिन ल्युथर ओके म्हणून असे संबोधल्या जाते. बघा, अत्यंत स्पष्टीकरणासह सुटसुटीत आणि आकलनात्मक स्पष्टीकरण आपण या ठिकाणी बघितलेलं आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे विद्यार्थी मित्रो, असे प्रश्न तुम्हाला दररोज बघायला मिळतील, याकरता तुम्हाला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ओके, बघा सर्व शिफ्टमधील झालेले प्रश्न आपण घेणार आहोत. आगामी परीक्षेमध्ये ज्यांची परीक्षा बाकी आहे त्यांना देखील नक्कीच फायदा होईल आणि आगामी ज्या इतर परीक्षा टी सी एस मार्फत घेण्यात येणार आहेत त्याकरता देखील तुम्हाला या प्रश्नांचा फायदा नक्कीच होईल. त्याकरता तुम्हाला काय करायचं, चॅनल सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि शेअर करायचं आहे. चला पुढचा प्रश्न बघूया विद्यार्थी मित्रो. पुढील प्रश्न बघा या ठिकाणी. बघा आता याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे की या ठिकाणी बघा आता यांचं विश्लेषण आपण पाहिलं याच्यामध्ये. तर आता जे मार्टिन लुथर होते यांच्याबद्दल थोडं बघूया. यांनी ख्रिस्ती धर्मातील अन्यायकारक प्रथेविरुद्ध सुधारणा केल्या होत्या, तसेच महात्मा फुले यांनी देखील केल्या. तर यामध्ये हे जे त्यांचं तुलनात्मक जर बघितलं तर यानुसार जे आहे यांना जे महाराष्ट्राचे मार्टिन ल्युथर म्हणून संबोधलं गेलं होतं. ओके, चला पुढचा प्रश्न बघा या ठिकाणी. पुढील प्रश्न आहे, हर्णे बंदर कोणत्या जिल्ह्यात आहे? बघा हर्णे बंदर जे आहे हे कोणत्या जिल्ह्यात आहे असा प्रश्न विचारलेला आहे. तर बघा या ठिकाणी विद्यार्थी मित्रो ठाणे, रायगड, सिंधुदुर्ग, रत्नागिरी असे पर्याय दिले आहेत. तर हर्णे हे जे बंदर आहे कोणत्या जिल्ह्यामध्ये येतं सांगायचं आहे. बघा विद्यार्थी मित्रो खूप महत्त्वपूर्ण हा प्रश्न या ठिकाणी आपल्याला दिसून येतो. तर बघा या ठिकाणी हर्णे हे जे बंदर आहे हे या ठिकाणी विद्यार्थी मित्रो रत्नागिरीमध्ये येतं. ओके, बघा कुठे आहे, रत्नागिरीमध्ये. तर आता बघा या ठिकाणी हर्णे हे बंदर महाराष्ट्रातील रत्नागिरी जिल्ह्यात दापोली तालुक्यामध्ये स्थित आहे. बघा महाराष्ट्रातील रत्नागिरी जिल्ह्यामधील दापोली या तालुक्यामध्ये हे जे बंदर आहे हे बंदर स्थित आहे आणि हे एक प्रसिद्ध बंदर आहे आणि प तसेच पर्यटन स्थळ देखील आहे. आणि कुठे आहे हे अरबी समुद्राच्या किनारी वसलेले असून प्रामुख्याने मच्छीमारांसाठी हे प्रसिद्ध आहे. बघा आता हर्णे बंदरासंदर्भात माहिती बघताना आता हर्णे बंदर आपल्याला माहिती आहे की हे मच्छीमारीसाठी मच्छीमारी, इतिहास आणि पर्यटन यासाठी हे ओळखले जाते. तर आता रत्नागिरी आणि दापोलीला भेट देणाऱ्या पर्यटकांसाठी हे एक महत्त्वाचे ठिकाण आहे. तर बघा या ठिकाणी याची हर्णे बंदराची वैशिष्ट्ये आपण समजून घेऊया काय आहे. तर तर सुवर्णदुर्ग किल्ला बघा हा जो आहे हा समुद्र किनारा म्हणजे समुद्रामध्ये बांधण्यात आलेला एक किल्ला आहे. ओके, छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला बांधला होता. त्यानंतर मच्छीमारांसाठी प्रसिद्ध असा बाजार या ठिकाणी आपल्याला दिसून येतो. यानंतर विद्यार्थी मित्र अजून जर बघतो म्हटलं आपल्याला तर यामध्ये समुद्रकिनारा आहे. ओके, पहा आता या ठिकाणी हर्णे बंदरातील मुरुड बीच, कर्दे बीच आणि लाडघर बीच आणि असे हे शांत आणि निसर्गरम्य समुद्रकिनारे हे पर्यटकांना आकर्षित करतात. ओके, त्यानंतर बघा विद्यार्थी मित्र, पुढील बघा पुढचा प्रश्न या ठिकाणी बघूया. भोपाळ वायू दुर्घटना. ओके, भोपाळ वायू दुर्घटना, वायू झालं या ठिकाणी, वायू दुर्घटनेत कोणता वायू बाहेर पडला होता? बघा भोपाळ वायू दुर्घटनेमध्ये कोणता वायू हा बाहेर पडला होता ज्यामुळे दुर्घटना घडली असा प्रश्न या ठिकाणी आहे. तर बघा या ठिकाणी विद्यार्थी मित्रो, अत्यंत महत्त्वपूर्ण हा प्रश्न या ठिकाणी आहे. भोपाळ वायू दुर्घटनेत कोणता वायू बाहेर पडला होता? पर्याय पहा, methyl I amine, methyl chloride, methyl isocyanate आणि मिथिल फ्युराइड. तर विद्यार्थी मित्रो, भोपाळ वायू दुर्घटना जी होती याच्यामध्ये मिथिल आयसोसायनेट हा जो वायू आहे हा या ठिकाणी जो आहे हा लीक झाल्यामुळे ही घटना घडली होती. तर बघा आता या ठिकाणी विद्यार्थी मित्रो, याचं आपण स्पष्टीकरण बघूया. पहा, दोन डिसेंबर एकोणीसशे चौऱ्याऐंशी रोजच्या रात्री Union Carbide India Limited, okay, U C I L ही एक अमेरिकन कंपनी आहे आणि या अमेरिकन कंपनीच्या रासायनिक कारखान्यातून मिथाईल आयसोसायनेट, ओके, कोणता बघा, methyl isocyanate M I C या वायूचा काय तर विद्यार्थी मित्रो मिथाईल आयसोसायनेटचा मोठ्या प्रमाणावर याची गळती झाली आणि हा जो वायू आहे हा अत्यंत विषारी होता. हा जो वायू आहे हा अत्यंत विषारी होता आणि हवेत मिसळतात हजारो लोकांना गुदमरल्यासारखे त्या ठिकाणी होऊ लागले. यामुळे खूप लोकांचा या ठिकाणी मृत्यू देखील झाला. बघा आता जर बघितलं तात्काळ मृत्यू काय जणांचा झाला तर अंदा अंदाजे या ठिकाणी पंधरा ते वीस हजार लोकांचा त्या ठिकाणी मृत्यू झाला आणि अधिकृत जी आकडेवारी आहे त्यानुसार फक्त जे आहे याच्यामध्ये तीन हजार सातशे सत्त्याऐंशीच मृत्यू नोंदवले गेले होते, पण ॲक्च्युअलमध्ये पंधराशे ते दोन हजार, पंधरा हजार ते दोन वीस हजार या ठिकाणी सॉरी पंधरा हजार ते वीस हजार लोकांचा मृत्यू त्या ठिकाणी झाला. आता बघा काही जण जे आहे या ठिकाणी जखमी देखील झाले होते. तर यामध्ये विद्यार्थी मित्र पाच लाखाहून अधिक लोकांना जे आहे यामध्ये तर अधिक लोकांना काय तर श्वसनाचे, त्वचेचे आणि दृष्टीचे गंभीर आजार त्या ठिकाणी झाले होते. या ठिकाणी अपंगत्व बऱ्याच जणांना त्या ठिकाणी झालं होतं विद्यार्थी मित्रो. तर बघा या ठिकाणी ह्याचा परिणाम होता. विद्यार्थी मित्रो, प्रश्न आवडत असल्यास, व्हिडिओ आवडत असल्यास सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करसाल तर आम्हाला देखील या ठिकाणी समजतं की आमचा जो कंटेंट आहे तो तुमच्या प्र पुढे योग्य पद्धतीने पोहोचतोय, तुमच्यापर्यंत पोहोचतोय आणि आम्हाला देखील अजून व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा मिळते. याकरता तुम्हाला काय करायचं आहे, सर्वांना रिक्वेस्ट आहे की सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ओके, चला पुढील प्रश्न घ्यायचा आहे. पुढचा प्रश्न बघा या ठिकाणी विद्यार्थी मित्र, आता याच्यामध्ये थोडंसं अजून एक बघितलं तर दीर्घकालीन परिणाम देखील घडून आले. बघा जसं की सांगितलं होतं मी, अनेकांना कर्करोग, जन्मजात विकृती, श्वसनाचे आजार, अंधत्व त्या ठिकाणी मिळाले आणि बऱ्याच मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी पर्यावरणीय हानी आणि आजही त्या भागामध्ये मृदा आणि पाणी हे दूषित आहे. त्यामुळे अनेक पिढ्यांवर यांचा परिणाम झाला. त्यामुळे हा प्रश्न महत्त्वपूर्ण होता विद्यार्थी मित्रो. ओके, चला पुढचा प्रश्न बघूया. पुढील प्रश्न पहा आपल्याच ठिकाणी या ठिकाणी स्क्रीनवर आहे. समुद्राची खोली मोजण्यासाठी कोणते तंत्रज्ञान वापरतात? बघा, समुद्राची जी खोली असते ती मोजण्यासाठी कोणते तंत्रज्ञान वापरतात बरं? वर्णन लेखन तंत्रज्ञान, सोनार तंत्रज्ञान, निष्कर्ष तंत्रज्ञान की अपवर्तनांक नापी? तर या ठिकाणी विद्यार्थी मित्र याकरता कोणते वापरतात? सोनार तंत्रज्ञान वापरतात. कशासाठी? समुद्राची खोली मोजण्यासाठी. ओके, चला या ठिकाणी याचं विश्लेषण बघूया. बघा, आता सोनार जे तंत्रज्ञान आहे, सोनार तंत्रज्ञान, ओके, या संदर्भात बघूया. तर सोनार म्हणजे काय? तर साऊंड नेव्हिगेशन. काय आहे? Sound navigation and ranking. बघा, ध्वनी मार्गदर्शन आणि मापन या ठिकाणी आहे. तर आता हे तंत्रज्ञान पाण्यातील वस्तूंचा शोध घेणे, अंतर्मापन आणि संप्रेषणासाठी, कम्युनिकेशनसाठी ध्वनी तरंगाचा वापर करतात. ओके, बघा विद्यार्थी मित्रो, खूप महत्त्वपूर्ण प्रश्न जे आहेत ते या व्हिडिओमध्ये आपण बघितलेली आहेत. तुम्हाला असेच प्रश्न दररोज आपल्या चॅनलवरती बघायला मिळणार आहेत. याकरता तुम्हाला सर्वांना रिक्वेस्ट आहे की सर्वांनी काय करायचं आहे, तर सर्वांनी या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, शेअर करायचा आहे, व्हिडिओ लाईक करायचा आहे आणि सबस्क्राईब करायचा आहे. ओके, हे सर्व करण्याला कोणीही विसरायचं नाही. धन्यवाद.